वट पौर्णिमा केव्हा आहे जाणून घ्या तिथी महत्त्व आणि शुभ मुहूर्त वट पौर्णिमा केव्हा आहे हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायूसाठी या दिवशी वडाची पूजा करतात पाहुयात यंदाची वटपौर्णिमा केव्हा आहे जाणून घेऊयात तेथी शुभमुहूर्त आणि वटपौर्णिमेचे महत्व काय आहे वटपौर्णिमा व्रत का ठेवले जाते सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते तो दिवस होता ज्येष्ठ मासातील पौर्णिमेचा त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात या दिवशी व्रत करण्याला अत्यंत महत्त्व आहे असे म्हणतात या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साताजन्मासाठी मिळतो तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते अशी देखील मान्यता आहे त्यामुळे पाहुयात कसे करावे वटपौर्णिमा व्रताची तिथी आणि वेळ वट पौर्णिमा दोन हजार पंचवीस तारीख आणि वेळ वट पौर्णिमा तारीख दहा जून दोन हजार पंचवीस वट पौर्णिमा तिथी सुरू सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटे वाजता पौर्णिमा तिथी संपते जून अकरा दुपारी रात्रीचा एक वाजून तेरा मिनिटे वाजता वट पौर्णिमा शुभ मुहूर्त वट सावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटे ते दुपारी दुपारचे बारा वाजून एक्कावन्न मिनिटे पर्यंत या दिवशी सुरू करणे शुभ मानले जाते पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ आहे वट सावित्री अमावस्या व्रत तारीख सोमवार सव्वीस मे दोन हजार पंचवीस वट पौर्णिमा पूजा कशी करावी वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी या दिवशी व्रत करावा यानंतर त्यांनी वडपूजेची तयारी करावी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचे धार्मिक महत्त्व आहे त्यामुळे वडपूजेसाठी धूप दीप अगरबत्ती हार फुले पाच फळे मुख्यतः आंबा सुवासिनीच्या शृंगाराचे सामान वडाला बांधण्यासाठी धागा हे पूजेचे सामान तयार ठेवावे वडपूजेचा मुहूर्त पाहून वडाची पूजा करावी यावेळी सुवासिनींनी साज शृंगार करावा सोळा शृंगार करून भरजरी साडी किंवा लग्नातील शालू यावेळी विवाहित महिला परिधान करतात हातभर बांगड्या कपाळी टिकली भांगेत कुंकू मंगळसूत्र पायात जोडव्या आणि पैंजण असा साजश्रृंगार करून ही पूजा करण्याची मान्यता आहे वटपौर्णिमा व्रत कसे करावे सावित्रीने आपले पती सत्यवानाचे प्राण वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळवल्याने विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी व्रत ठेवतात हा व्रत अनेकजणी निर्जल ठेवतात तर काहीजणी भुक्त राहून व्रत करतात हिंदू रीतीनुसार या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून व्रत करावा वडाची पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन व्रत सोडावा तसेच काहीजणी संध्याकाळी सूर्यास्तानंतर व्रत सोडतात वटपौर्णिमा व्रताचे महत्व पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते विवाहाच्या वेळी अग्नीचे सात फेरे घेऊन साताजन्मासाठी पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुहखी झाली तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले त्यामुळे सुवासिनीच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यांवर राहते अशी देखील मान्यता आहे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद